तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला बघायचा आहे कापूस बाजारभाव. तर कापूस बाजारभावात मोठा बदल झालेला दिसत आहे शेतकरी मित्रांनो. रविवारची बातमी आहे. तर चला बघून घेऊ कापूस बाजारभावातला बदल. अमरावती 7350 आणि पुढची बाजार समिती आहे आपली सावनेर येथे 7150 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे शेतकरी मित्रांनो. किनवट येथे 8010 रुपये आणि पुढची बाजार समिती आहे आपली भद्रावती, 7400 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. आणि पुढची समुद्रपूर येथे 7400 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. पारशिवनी येथे 7175 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. जालना हायब्रिड 8010 रुपये आणि अकोला लोकल कापसाला 8010 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला शेतकरी मित्रांनो. अकोला बोरगाव मंजू येथील लोकल 7300 आणि उमरेड येथील लोकल कापसाला 7380 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. सिंदी सेलू येथील लांब स्टेपल 7095 रुपये आणि हिंगणघाट येथे मध्यम स्टेपल 7685 रुपये. वरोरा शेगाव येथे मध्यम स्टेपल 7400 रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. यावल येथे मध्यम स्टेपल 6700 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.